मित्रांनो, 2 वर्षा अगोदर एकनाथ शिंदेनी शिवसेनेत बंड केले आणि आपल्याबरोबर 40पेक्षा जास्त आमदारांना घेऊन भाजपबरोबर युती करून सत्ता स्थापन केली. त्यावेळी सर्वांना असेच वाटले होते की उद्धव ठाकरेची राजकीय कारकिर्दी आता संपून गेली आहे. शिंदेच्या बंडानंतर 1 वर्ष पूर्ण होत ना होत तोपर्यंत राष्ट्रवादीत अजित पवारने बंड केले आणि महायुतीमध्ये जाऊन उपमुख्यमंत्रीपद काबीज केलं. shiv sena आणि राष्ट्रवादी फोडण्याचे खापर पूर्णतः भाजपवर फुटले आणि त्याचे कारण तसंच होतं. एका भाषणाच्या वेळी devendra fadnvis स्वतः म्हणाले होते की 2.5 वर्षांनी 2 पक्ष फोडून मी पुन्हा आलो आहे आणि खऱ्या अर्थाने याच वेळी भाजप लोकांच्या मनातून उतरून गेली आणि याचे प्रात्यक्ष आपल्याला लोकसभेला पाहायला मिळालं. 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वाधिक म्हणजे 48पैकी 23 जागा जिंकणारा भाजप यावेळी फक्त 9 जागेवरती विजय मिळवू शकले. 2022ला ज्यावेळी shiv sena पक्षात बंड झाला होता त्यावेळी उद्धव ठाकरेंचा खरा गेम केला होता तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या आमदाराने संजय शिरसाट, संदीप भुमरे आणि अब्दुल सत्तार अशा या 3 आमदारांनी ठाकरेंना सोडलं आणि त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे कमजोर पडले. पण मित्रांनो, आता त्याच ठिकाणी उद्धव ठाकरेंनी नवीन खेळी आखली आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे ठाकरेच्या टार्गेटवर शिंदे नसून भाजप आहे आणि भाजपचे पदाधिकारी आता ठाकरे गटात प्रवेश करत आहे. मित्रांनो, तुम्हाला ऐकून हे नवलच वाटेल, पण हे खरं आहे, कारण 10 ते 12 वर्षात इतर पक्षातून भाजपात येणारे बहुतेक नेते तुम्ही पाहिले असतील, पण आता भाजपमधून नेते आणि पदाधिकारी इतर पक्षात म्हणजे ठाकरे गटात जात आहे. हे सर्वांसाठी आश्चर्याची गोष्ट आहे. कोण आहेत हे नेते आणि कोण आहेत हे पदाधिकारी जे भाजपमधून ठाकरे गटात जात आहे, पाहूया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहतात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचे 6 ते 8 नगरसेवक ठाकरे गटामध्ये गेले आहे आणि यामुळे महाराष्ट्र राजकीय भूकंप आला आहे. छत्रपती संभाजीनगरचे माजी उपमहापौर raju shinde यांच्यासह 6 ते 8 नगरसेवक shiv sena ठाकरे गटात प्रवेश करत आहेत. रविवारी झालेल्या शिवसंकल्प मेळाव्यात हे भाजपचे शिलेदार शिवसेनेमध्ये प्रवेश करून पूर्ण महाराष्ट्राला एक आश्चर्याचा धक्का दिला आहे आणि त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपला एक खूप मोठा धक्का बसला आहे. एकीकडे आपण पाहिलं तर 10 वर्षानंतर पहिल्यांदाच भाजपला एवढा मोठा धक्का बसला असेल. यापूर्वी मोदी लाटेमुळे भाजपमध्ये येणारी संख्या दिवसेंदिवस वाढत होती. भाजपकडूनही येणाऱ्या सर्व नेत्यासाठी रेड कार्पेट टाकलं होतं. कुठलेही निष्ठा आणि तत्व हे भाजपमध्ये नव्हते. या काळात चुकून एखाद्या नेत्याने भाजपमधून दुसऱ्या पक्षात प्रवेश केला असेल. पण मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या नुकत्याच लागलेल्या निकालानंतर भाजपच्या महाराष्ट्रामध्ये खरंच वाईट दिवस आल्याचे आपल्याला दिसत आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी भाजप अबकी बार 400 पार अशी घोषणा देत होते, पण त्यांना 300ही पार करता आले नाही. म्हणजे भाजपला महाराष्ट्राप्रमाणे देशातही चांगले यश मिळवलेलं नाही.
त्यामुळे आता भाजपचे ग्रह हे फिरलेले आपल्याला दिसत आहे. त्यामुळे भाजपमध्ये आता फुटीचे वारे वाहू लागले आहे आणि त्यांची सुरुवात ही संभाजीनगरमधून आपल्याला पाहायला मिळत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या फुटीला अत्यंत महत्त्व आलेलं आहे. भाजप सोडत असल्याच्या या वृत्ताला Raju Shinde यांनी दुजोरा दिला होता आणि ते म्हणाले की 5 ते 6 नगरसेवक सोबत घेऊन आम्ही भाजप सोडत आहोत. भाजपमध्ये राहून आपले प्रश्न सुटत नाही अशी भावना आता कार्यकर्त्याची झाली आहे, त्यामुळे आम्ही भाजप सोडणार आहोत असे Raju Shinde यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना त्यांनी सांगितले. मी महापौर शहराध्यक्ष होऊ शकलो असतो पण झालो नाही, याचा विचार भाजपने करावा. रविवारी शिवसंकल्प मेळाव्यात आमचा प्रवेश होणार आहे हे त्यांनी स्पष्ट सांगून टाकले आहे. इतर नगरसेवकाचे नावे आम्ही आताच सांगणार नाही कारण त्यांच्यावरती दबाव येऊ शकतो. मला जर संजय शिरसाट यांच्या विरोधात निवडणूक लढण्याची संधी मिळाली तर नक्की लढवेन आणि जिंकूनसुद्धा दाखवेन असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संजय शिरसाट यांना जर पुन्हा मंत्री व्हायचे असेल तर आताच ही वेळ आहे, त्यांनी आपला निर्णय बदलावा, नंतर जनता त्यांना संधी देणार नाही असा टोलासुद्धा त्यावेळी त्यांनी मारला. छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला होता आणि त्या ठिकाणी संदीपान भुमरे हे शिंदेगटाचे विद्यमान खासदार होते, ते निवडून आले आहेत. अशामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा पाव रोवण्यासाठी आणि विशेषतः मराठवाडा काबीज करण्यासाठी आता Uddhav Thackeray पुन्हा कामाला लागले आहेत आणि त्यामुळे त्यांनी छत्रपती संभाजीनगरमधील 6 ते 7 नगरसेवक फोडले आहेत आणि तेही भाजपचे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरद पवार गटामध्ये सुद्धा फोडाफोडीचे वातावरण चालू झाले आहे. पवारांनी अजितदादाच्या मोजक्याच आमदारावरती डाव लावलेले आहेत आणि तेवढेच आपल्या पक्षात घेणार आहेत. म्हणजे ज्या आमदारांना लोक स्वीकारतील आणि त्यांच्यापासून आपल्या पक्षाला फायदा होईल त्यांनाच फक्त आपल्या पक्षात एंट्री आहे असे शरद पवार म्हणाले. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी महाविकास आघाडीत ओहोटी लागली होती आणि महायुतीमध्ये भरती चालू होती, परंतु लोकसभेच्या निकालानंतर परिस्थिती पूर्णतः चेंज झाली. आता महायुतीमध्ये ओहोटी तर महाविकास आघाडीमध्ये भरती चालू आहे. 2 ते 3 महिन्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपर्यंत महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो शेवटपर्यंत कोण टिकतं हे पाहण्यासारखं असणार आहे. परंतु मित्रांनो, आता चाललेली लाडकी बहीण ही योजना विधानसभेत पवार आणि ठाकरेचे गणित बिघडवू शकते का? विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी महायुतीने टाकलेला हा शेवटचा बॉम्ब फुटेल का मग फुसका निघेल? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.